बालपणी लालबागला मावशीकडे गेलं ना तर आपसूक पावलं वळायची ती मार्केटमधल्या त्या चिवडा गल्लीकडे. दुकानाबाहेरची ती गर्दी, चिवड्याचा तो गल्लीभर घमघमाट अगदी मनाला तृप्त करायचा. अगदी लहानपणापासून मला त्याचं कुतूहल. आज आपण बघणार आहोत आपल्या लालबागचा प्रसिद्ध एकदम खमंग खुसखुशीत चटकदार महालक्ष्मी चिवडा. आंबट गोड तिखट चटपटी चिवडा होण्यासाठी एक मस्त चटकदार चिवड्याचा मसाला दाखवलेला आहे. अर्धा किलोसाठी हा अगदी परफेक्ट आहे. 1 किलोचं सुद्धा प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तर प्रत्येकाला कळेल अशा साध्या सोप्या सरळ भाषेत रेसिपी शेअर केलेली आहे. एखादा पदार्थ घरामध्ये नसेल त्याला पर्याय म्हणून सुद्धा सुचवलेला आहे, म्हणून शेवटपर्यंत बघा. लवकरच आपलं Cooking ticket marathi 1 मिलियनचा टप्पा पार करणार आहे, म्हणून ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बाजूची बेल बटन नक्की क्लिक करा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तर हा चटपटी चटकदार पोह्यांचा चिवडा बनवण्यासाठी तुम्ही कोणतेही भाजलेले पोहे बाजारात जे उपलब्ध असतात तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वापरू शकता. अगदी छान टम्म फुगलेले दगडी पोहे असतात, भाजके पोहे असतात, असे 2-3 प्रकारचे पोहे मिळतात. ऑलरेडी भाजून असतात, वेगळं त्याला तुम्हाला भाजावं किंवा तळावं लागत नाही. असे पोहे आपल्याला बाजारामध्ये अगदी सहज उपलब्ध होतात. तर साधारणतः इथे आपण अर्धा किलो प्रमाणात घेतलेला आहे. आता पूर्वी मार्केटमध्ये काय करायचे, कांदे पोह्यांचे जे जाड पोहे असतात ना ते तेलामध्ये तळून नंतर त्याचा चिवडा केला जायचा. पण हल्ली ऑलरेडी बाजारामध्ये असे हे भाजलेले पोहे मिळतात, म्हणून बनवणं अगदी सोपं जातं. तसं बघायला गेलं तर बाजारातून हा पोहा आणल्यानंतर थोडासा छान कुरकुरीत असतो, पण याची सेल्फ लाईफ वाढण्यासाठी, चवीला छान कुरकुरीत लागण्यासाठी थोडासा आपण भाजून घेऊ शकतो. जर तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तर थोडा वेळ उन्हामध्ये पातळ पसरून तुम्ही ठेवू शकता, म्हणजे वेगळं तुम्हाला भाजावं लागत नाही. आता तत्पूर्वी थोडंसं एका 2-3 बॅचमध्ये आपण हा चाळून घेणार आहोत. इथे आपण अर्धा किलो पोह्यांचा हा चिवडा केलेला आहे. तुम्हाला 1 किलो करायचा असेल त्याचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. तसं हे 2 ते 3 बॅचमध्ये सगळं आपण पोहे छान चाळून घेतलेले आहे. आता दुसरीकडे गॅसवर आपण एक कढई गरम करत ठेवलेली आहे. हलकीशी कढई गरम झाली की थोडेसे यामध्ये हे पोहे घालायचे. फक्त उलथानाने मोठ्या आसेवर वर खाली करत काही सेकंदच आपण याला भाजून घेणार आहोत. अजिबात याचा रंग बदलायचा नाही, खूप जास्त याला काळपटसुद्धा करायचं नाही. फक्त हलकासा यातला कुरकुरीतपणा कायम राहण्यासाठी थोडासा भाजून घेतला आहे. भाजून घेतल्यावर पटकन एखाद्या परातीवर किंवा मोठ्या ताटावर काढून घेतलेला आहे आणि सेम पद्धतीने उरलेले दोन्ही बॅचमध्ये आपण हे पोहे हलकेसे भाजून घेतलेले आहेत. भाजलेले हे पोहे चांगले आपल्याला पसरून ठेवायचं आहे. तर पहिलं काम आपलं झालंय, म्हणजे यामध्ये जो काही मॉइश्चर थोडासा ओलसरपणा वगैरे असेल तर हा सगळा निघून गेलेला आहे. असा हा छान भाजून कुरकुरीत झालेला आहे. आता आपला चिवडा मस्त चटकदार खमंग खुसखुशीत छान चवीचा होण्यासाठी इथे एक मस्त चटकदार मसाला दाखवलेला आहे.
ते करण्यासाठी स्वच्छ आणि कोरडं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. नॉर्मली घरातल्या नाश्त्याच्या चमचाने 2 चमचे आपण इथे धने घेतलेले आहे. याच चमचाने अर्धा चमचा आपण इथे साधं जिरं घेतलेलं आहे, अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे, अगदी पाव चमचा आपण यामध्ये ओवा घेतलेला आहे. ओवा जरूर घालायचा आहे कारण मस्त फ्लेवर येतो. 8-10 आपण इथे काळी मिरी घेतलेली आहे आणि एक चमचाभर आपण यामध्ये आमचूर पावडर घेतलेली आहे. आमचूर पावडर तुमच्याकडे नसेल तर लिंबू सत्वसुद्धा तुम्ही एक पाव चमचा यामध्ये वापरू शकता किंवा तेही नसेल तर अर्धा चमचा तुम्ही चाट मसाला वापरला तरीसुद्धा चालू शकेल. थोडासा चटपटीत आणि थोडासा आंबट फ्लेवर जसा विकत मिळतो ना तसा तुमच्या चिवड्याला येतो. सोबतच अगदी पाव चमचा आपण यामध्ये हिंगपूड घेतलेली आहे. हिंगपूड नक्की घाला. सोबतच 2 चमचे आपण इथे साखर घेतलेली आहे आणि चवीपुरतं काळं मीठ घ्यायचं आहे. नसेल काळं मीठ, सैंधव मीठ, साधं मीठ घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. एक चमचाभर आपण यामध्ये बेडगी मिरची पूड घातलेली आहे. हलकीशी तिखट असते आणि रंग चिवड्याला अगदी मस्त येतो. तुम्ही काश्मीरी मिरची पूड किंवा साठवणीचं कोणतंही तिखट यामध्ये वापरू शकता. अगदी पाव चमचा यामध्ये आपण हळद घेतलेली आहे. हळद खूप जास्त घालायची नाही, नाहीतर चिवड्याला रंग थोडासा गडद किंवा डार्क येतो. आता हे सगळे जिन्नस आपण मिक्सरला एकदा छान फिरवून घेतलेला आहे. असा तयार झाला तुमचा चटकदार चिवड्याचा मसाला तयार. जर तुम्हाला असा मसाला करायचा नसेल तर रेडीमेड पॅकेटमधलं येतं ना, ते अर्धा किलो पोह्यांसाठी एक 150 ग्राम पॅकेटमधलं मसाला अगदी परफेक्ट आहे. तो सुद्धा तुम्ही इथे वापरला तरीसुद्धा चालू शकेल. आणि अर्धा किलो चटकदार चिवड्यासाठी हा मसाला अगदी परफेक्ट आहे. लागलीच मिक्सरला अर्धा कप साखरसुद्धा अशी बारीक करून पिठी साखर करून घेतली, म्हणजे सारखं सारखं मिक्सरसुद्धा लावायला नको. आता तुमच्या घरामध्ये जी कोणती सगळ्यात छोटी कढई असेल ती गॅसवर ठेवायची, कोणतीही भिडं लोखंडी जी काही असेल ते. आता अर्धा किलो पोह्यांच्या चिवड्यासाठी मेजरिंग कपने अर्धा कप आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. इतकं तेल या चिवड्यासाठी अगदी परफेक्ट आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता घरामध्ये छोटीशी गाळण किंवा असं हे तुमची झारी वगैरे असेल ती आपल्याला यामध्ये ठेवायची, म्हणजे यामध्ये छोटी मोठी जिन्नस तळणं अगदी सोयीस्कर होतं. इथे आपण अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात कच्चे शेंगदाणे अगदी मध्यम आचेवर एक 2-2.5 मिनटं मस्त फुलेपर्यंत किंवा छान तडतडेपर्यंत तळून घेतलेत. आता याच पोह्यांवर एका बाजूला आपण काढून घेतलेले आहेत. जे वेगळ्या ताटामध्ये काढून आपल्याला भांडीसुद्धा खूप जास्त खराब करायची नाही. यामध्येच अर्धी वाटी किंवा 100 ग्राम प्रमाणात आपण इथे काजूगर घेतलेले आहे. काजू टोटली घालणं ऑप्शनल आहे, तुम्ही फक्त शेंगदाणा घातला तरीसुद्धा चालू शकेल. आता काजूसुद्धा साधारणतः एक 2-2.5 मिनटं अगदी मंद आचेवर छान हलकासा रंग बदलेपर्यंत तळून घेतला आहे. आता याच पोह्यांवर हे सुद्धा काढून घेतलेलं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी किंवा 100 ग्राम प्रमाणात आपण इथे भाजलेली डाळवं घेतली आहे. आता भाजलेली डाळवं जी असतात ती ऑलरेडी भाजून असतात, म्हणून याला खूप जास्त रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचं नाही. काही सेकंदच थोडंसं फुलेपर्यंत आपण करून घेतलं आहे आणि हे सुद्धा या पोह्यांवरच आपण काढून घेतलेलं आहे.
आता सेम वाटीने अर्धी वाटी किंवा एक 50 ग्राम प्रमाणात आपण इथे सुक्या खोबऱ्याचे अगदी पातळ छान कापं करून घेतले. सुकं खोबरं जितकं पातळ असेल चांगलं लवकर तळलं जातं आणि खोबऱ्यामध्ये नरम पडत नाही. जर खोबरं चांगलं कुरकुरीत राहिलं तर चिवडासुद्धा नरम पडणार नाही. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करत खोबरंसुद्धा असं हे छान लालसर आपण तळून यावरच काढून घेतलं. आता सेम वाटीने अर्धी वाटी आणि साधारणतः एक मूठभर आपण इथे कढीपत्त्याची पानं घेतले. ज्या दिवशी चिवडा करायचा असेल आदल्या दिवशी थोडीशी पंख्याखाली आपण ही वाळत ठेवू शकतो, म्हणजे यातला पाण्याचा अंश कमी होतो आणि लवकर कुरकुरीत चांगली तळलीसुद्धा जातात. तशी ही छान कुरकुरीत आपण तळून घेतले आणि या पोह्यांवरच काढून घेतले. कढईतल्या उरलेल्या तेलामध्येच आपण चिवड्याला छान फोडणी देणार आहोत. तर त्यासाठी याच तेलामध्ये अर्धा चमचा आपण मोहरी घेतलेली आहे. मोहरी चांगली फुलू द्यायची आहे. मोहरी अशी छान फुलली तडतडली की यामध्ये 8-10 लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. आता लसूण घातल्यानंतर गॅस अगदी मंद केलेला आहे. याला चांगला सोनेरी रंगावर चांगलं कडक कुरकुरीत होईपर्यंत आपण काही सेकंद चांगलं करून घेतलंय. तेल सुरुवातीला छान कडकडीत गरम असल्यामुळे हे तळायला फार जास्त वेळ लागलेला नाही. आता आपण जो मसाला तयार केलेला होता ना तो सगळा यामध्ये घातलेला आहे आणि या स्टेजला गॅस बंद करायचा आहे, कारण सुरुवातीला सगळे जिन्नस तळून घेतले होते, तेलाचा ताव खूप जास्त कडकडीत गरम आहे, म्हणूनच मसाले घातल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. काही सेकंद सगळं तेलामध्ये चांगले हे मसाले आपण परतून घेतलेले आहे. 1-2 मिनिटासाठी सगळ्या घरात मसाल्यांचा जो काही घमघमाट सुगंध पसरला आहे मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. अगदी मस्त मसाला आपला तयार झालेला आहे. आता हा गरम गरम तेलातला मसाला लगेचच आपण ह्या पोहे आणि जिन्नसांवर घालणार आहोत. लक्षात असू द्या, हे सगळे मसाले चांगले भाजून घेतल्यामुळे मसाल्यांना एक छान खमंगपणा येतो, खुसखुशीतपणा येतो आणि त्यांनीच तुमचा पोह्यांचा हा चिवडा चवीला छान लागतो. सुरुवातीला खूप जास्त फोडणी गरम असल्यामुळे पळीने किंवा चमचाने वरखाली करून घ्यायचं आहे. थोडंसं कोमट झालं की नंतर हाताने केलं तरी सुद्धा चालू शकेल. थोडासा मसाला वर खाली करून घेतला की यामध्ये अर्धा कप आपण पिठी साखर घालणार आहोत. पिठी साखर घातल्यामुळे आंबट, गोड, तिखट, चटपटीत मस्त चिवडा तुमचा तयार होतो. आता यामध्ये जर आवडत असेल, टोटली ऑप्शनल आहे, यामध्ये कोणतीही आवडती तुम्हाला शेव घालायची आहे. इथे आपण बटाटा शेव किंवा ज्याला आपण आलू भुजिया म्हणतो ना, बटाटा शेव आलू भुजिया कसं बनवायचं आहे दाखवलेली आहे रेसिपी. हवं असेल तर वर्षा या आय बटनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, नक्की चेक करा. टोटली ऑप्शनल आहे, नसेल घालायचं तर असंच तुम्ही तयार करू शकता. आता दोन्ही हाताच्या मदतीने अगदी अलगद हळुवारपणे हे सगळे मसाले पोह्यांमध्ये आपण छान एकजीव करून घेणार आहोत. शक्यतो हातानेच करा, म्हणजे ह्या चांगले मसाले याला लागले जातात. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. जर तुम्ही घरामध्ये तयार केलेला मसाला घालत नसाल तर सेम पद्धतीने तेलामध्ये जो काही तुम्ही विकतचा मसाला घेत असाल थोडासा परतून यामध्ये घालायचा आहे. बनवण्याची पद्धत सेमच आहे. असा हा मस्त गरमागरम खुसखुशीत खमंग लालबागचा प्रसिद्ध आपला महालक्ष्मी चिवडा खाण्यासाठी तयार आहे. फक्त यामध्ये ना काळा मनुका हलकासा परतून घातला जातो. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की घाला, मला आवडत नसल्यामुळे मी घातलेला नाही, तुम्ही नक्की घालू शकता.
असा हा मस्त खमंग खुसखुशीत चटकदार अगदी महिना दीड महिना म्हणजे संपेपर्यंत कुरकुरीत राहणारा असा हा लालबागचा प्रसिद्ध आपला हा महालक्ष्मी चिवडा खाण्यासाठी तयार आहे. नक्की करून बघा. असा चिवडा एकदा तयार करून ठेवला की संपूर्ण कोमट करून घ्यायचा आहे आणि नंतर तुम्हाला एखाद्या फूड सेफ बॅगमध्ये भरून ठेवायचा आहे. बंद करून ठेवा, याला हवा लागता कामा नये. अगदी महिना दीड महिना म्हणजे संपेपर्यंत चांगला कुरकुरीत राहतो. आणि आपल्या Cooking ticket मराठीवर सध्या मसाल्यांची ऑफर सुरू आहे. उटणं फ्री मिळणार आहे. तर ज्यांना कोणाला उटणं घ्यायचं असेल, मसाले घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp number दिलेला आहे, नक्की मेसेज करा. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.